उपोषण क्षत्रियाला शोभत नाही, ते पंडित पुजाऱ्यांनी करावं, आमदार बच्चू कडू यांचा जरांगे पाटील यांना सल्ला. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी आजपासून मराठा समाजाला आंदोलन करण्याचं आवाहन केलं. यावर आमदार बच्चू कडू यांनी जरांगे पाटलांना सबुरीचा सल्ला दिलाय. ते अकोला येथे बोलत होते. सरकारला अंमलबजावणीसाठी थोडा वेळ द्यावा असं बच्चू कडू म्हणाले. जरांगेंनी उपोषण करू नये, उपोषण हे क्षत्रियाला शोभत नाही, उपोषण हे पंडित पुजाऱ्यांना शोभतं. बच्चू कडूंच्या या वक्तव्यावर नवा वाद निर्माण होण्याची शक्यता आहे. दरम्यान जरांगे पाटलांनी पक्ष लोकसभेपेक्षा विधानसभा लढवावी असा सल्ला कडूंनी जरांगेंना दिलेला आहे. सगळे सोयऱ्यांच्या अध्यादेशाची अंमलबजावणी करण्यात कोणतीच तांत्रिक अडचण नसल्याचं कडू म्हणाले आहेत.
सगळ्या तक्रारीचं निवारण होऊन अधिसूचना लागू झाली तर सगळे सोयरे हा विषय लागू होईल. पण आता काल परवा जो मराठा म्हणून जो कायदा पारित झाला तर त्यापेक्षाही अधिक चांगलं होईल तो जेव्हा लागू होईल. आणि मला शंभर टक्के गॅरंटी आहे, eknathshinde मुख्यमंत्री आहे आणि त्यांच्यावर मा त्यांच्यावर माझा खूप विश्वास आहे आणि हा मराठा हा कायदा लागू राही होईल, तो कोर्टातही टिकेल आणि कोर्टात टिकून मराठ्यांना वेगळं आरक्षण भेटेल. आणि मला वाटतं या सगळे ओबीसी सोबतच ते आरक्षण अधिक महत्त्वाचं ठरेल, सगळ्यांना लाभधारक ठरू शकतं, या मतदार महाराष्ट्रातले वादही मिटू शकतं आणि निश्चित त्याचा फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. मला वाटतं काही वेळ आपण या सगळ्या ग अंमलबजावणीसाठी द्यावा. आंदोलन आपल्याला कधीही करता येतं. त्यांनी उपोषण, मी मागंही म्हटलं होतं का त्यांनी उपोषण करू नये, कारण तसं शास्त्रही म्हणतं का उपोषण कोणं केलं पाहिजे, उपोषण पंडितानं केलं पाहिजे, पुजाऱ्यानं केलं पाहिजे, क्षत्रियानं उपोषण करू नये. क्षत्रियानं मैदानावर यावं, लढावं आणि म्हणून त्यांनी उपोषण न करता लढाई लढायचीच असेल तर ते रस्त्यावरची लढावी.
प्रकाश आंबेडकरांनी असं म्हटलं आहे.
Bureau report, S B N Marathi, Akola.